गोवंशाची चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त, बावीस गुन्हे उघडकीस. जालना जिल्ह्यात गोवंशाची चोरी करणारे दोन भामटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात अडकले असून त्यांच्या ताब्यातून सुमारे पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली. नवीन मोंढा भागातील रॉयल नगर येथील अंकुश भीमराव थोरात यांचे व त्यांच्या शेजारी राहणारे गणेश विठ्ठल घोरपडे, विजयमाला धोंडीराम चव्हाण यांचे गोवंश चोरून नेल्याची घटना दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान सदर गुन्हे हे शेख इस्माईल शेख इब्राहिम राहणार सी टी एस नंबर एक्क्याण्णव, जाफरनगर, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, इस्तेयाक खान अल्ताफ खान राहणार घर नंबर आठशे पस्तीस, गल्ली नंबर सात, गुलशेरनगर, मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी व त्यांच्या साथीदारांनी केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. शिवाय ते सध्या सिल्लोड येथे असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून त्यांना अटक केली असून तीन आरोपी फरार आहेत. अटक केलेल्या दोघांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली एक इनोव्हा कार, तीन मोटरसायकली, मोटर रिवाइंडिंगसाठी उपयोगात येणारे तांबे कॉईल, तार असा एकूण पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शिवाय त्यांनी सुमारे बावीस गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी जालना जिल्ह्यातील नंदापूर, मांजरगाव, भारज, डोंगरवाडी, डोंगरगाव, लिंगेवाडी, टाकळी, कोठा दाभाडी, संगमेश्वर, गव्हाण, वरुड बुद्रुक, नांदखेडा, मोहडाई, शिपोरा बाजार, म्हसरूळ, जवखेडा खुर्द, जळगाव सपकाळ, कुकडी, जळगाव सपकाळ, पिंपळगाव, थिगळखेडा आदी ठिकाणाहून रात्रीच्या वेळी जनावरे चोरी केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसुद्धा चोरीची असल्याचे तपासात निष्पन्न झाले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्र रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, रस्तुम जयवाड, गोपाल गोशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, कैलास खारडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत यांनी केली.